आशियाई पातळीवरील IFSC wall climbing स्पर्धेला पिंपळे सौदागरमध्ये सुरुवात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पिंपळे सौदागर येथे नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक वॉल क्लाइम्बिंग स्पर्धा भिंतीवर आशियाई IFSC के चॅम्पियनशिप स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडले. ही स्पर्धा आशियाई स्तरावरील मानांकन असलेली असून 13पेक्षा अधिक देशातील खेळाडू व गिर्यारोहक या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. पिंपरी चिंचवड शहरात प्रथमच अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा स्पर्धेचे आयोजन होत असल्याने नागरिकांमध्ये आणि क्रीडाप्रेमींमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. या भव्य स्पर्धेचे उद्घाटन आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजप पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे तसेच माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच इतर नगरसेवक व पदाधिकारी देखील उपस्थित होते. या चॅम्पियनशिपचे आयोजन महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लाइम्बिंग असोसिएशनच्या सहकार्याने करण्यात आले असून स्पर्धेसाठी सुमारे 170 पेक्षा अधिक गिर्यारोहकांनी सहभाग नोंदवला आहे. अत्याधुनिक उपकरणांसह जागतिक दर्जाचे आयोजन केल्यामुळे ही स्पर्धा शहराच्या क्रीडा क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक टप्पा ठरत आहे. या निमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने क्रीडा क्षेत्रात आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले असून शहराला आंतरराष्ट्रीय क्रीडा नकाशावर स्थान मिळवून देण्याच्या दिशेने हा उपक्रम मोलाचा ठरणार आहे.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये IFSC Asian चॅम्पियनशिपला सुरुवात झालेली आहे. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र असोसिएशन ऑफ क्लाइम्बिंग असेल, त्यांच्या वतीने याचं आयोजन करण्यात आलंय. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे सौदागरमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आपण पाहतोय, एशिया खंडातील अनेक देशांनी यामध्ये सहभाग देखील घेतलेला आहे. स्वतः पिंपरी चिंचवड शहरातील काही प्रमुख मान्यवर या ठिकाणी आहेत. चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप आहेत. खरं तर आपल्या शहरामध्ये एवढी मोठी एशिया खंडातली चॅम्पियनशिप होती, कसं पाहताय तुम्ही? कारण एशिया खंडातील अनेक देशांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केलेलं आहे. भारतातील देखील काय प्रतिनिधी आहेत या ठिकाणी, काय सांगाल?
सर्वप्रथम IFCच्या या के चॅम्पियनशिपच्या निमित्तानं सहभागी झालेल्या 13 देशातील 170 पेक्षा जास्त खेळाडूंचं मी पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं मी सर्वप्रथम स्वागत करतो. आणि खरोखरच ही अभिमानाची बाब आहे की अशा चॅम्पियनशिप ह्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पिंपरी चिंचवडमध्ये होतात आणि तो आमच्यासाठी एक गौरवाचा, अभिमानाचा बाब आहे. आणि आज आपण जर पाहिलं की खेलेगा india तो खेलेगा india तो बढ़ेगा india, या आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी जे उद्गार केलेत आणि जे पुढाकार घेतलाय, याच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र असेल की आपल्या भारत देशातील सगळे खेळाडू असतील, हे पाऊल टाकतात. आणि निश्चितच आज जे काही IFCच्या के चॅम्पियनशिपच्या माध्यमातून आज हे एशियन चॅम्पियनशिप आहे, याच्यातून निश्चितच इंडियाचेही काही खेळाडू चांगले आहेत की ते ॲथलीट जे आहेत ते ॲथलीट नक्कीच उद्याच्या येणाऱ्या या ऑलिम्पिकमध्ये आपल्याला दिसून येतील.
खरं तर पिंपरी चिंचवड शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण अशा एशिया लेवलची कॉन्टेस्ट आपल्या शहरामध्ये पार पडते, कसं पाहते एकंदरीत? नुकतंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या क्लाइम्बिंग ग्राउंडचं उद्घाटन देखील झालं होतं, त्याला कुठेतरी या ठिकाणी सुरुवात होती, काय?
ज्या म्हणजे स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगतापांचंच स्वप्न होतं, त्यांनी सुरुवात केली. त्याला आमचे नगरसेवक असतील इथले, शत्रुघ्न काटे असतील, नाना काटे असतील, कुटेताई असतील, यांनी सगळ्यांनी हातभार लावला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे क्लाइम्बिंग वॉलचं उद्घाटन झालं. आणि आज आपण पाहताय की ही इंटरनॅशनल लेवलची क्लाइम्बिंग वॉल केलेली आहे. याच्यामध्ये मग सुरेंद्र शेळके असतील, त्यांची टीम असेल, त्यांचं मार्गदर्शन, महापालिकेचे आमचे सर्व अभियंते आणि महापालिकेचंही मी मनापासून कौतुक करतो की पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये, मेट्रो सिटीमध्ये अशा पद्धतीच्या इंटरनॅशनल इव्हेंटही व्हायला लागलेत आणि चांगल्या प्रकारची वॉल इथे निर्मिती केली, त्याबद्दल पिंपरी चिंचवडचंही मी मनापासून कौतुक करतो.
तुम्ही देखील या भागाचं नेतृत्व करता. खरं तर अनेक वर्षांपासून या वास्तूचं या ठिकाणी काम सुरू होतं. अखेर याचं उद्घाटन देखील थोड्या दिवसांपूर्वी झालं, मात्र त्यानंतर आपण पाहतोय एशियन लेवलची या ठिकाणी चॅम्पियनशिप पार पडते. मोठ्या प्रमाणात 13हून अधिक देशांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, काय सांगा?
नक्कीच या पिंपरी चिंचवड शहराला अभिमान वाटावा अशी वॉल देशात ही प्रथमच झालेली आहे आणि 13 देशांनी या स्पर्धेसाठी सहभाग घेतलेला आहे. आज या स्पर्धेचं उद्घाटन चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांच्या माध्यमातून झालेले आहे आणि सर्वांनाच अभिमान वाटण्याची गोष्ट आहे. खरं तर देशाच्या कानाकोपऱ्यातून ज्यावेळेस खेळाडू आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये खेळण्यासाठी येतोय आणि त्या एक आगळ्या वेगळ्या वॉलचं, कारण ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर आम्ही जे या ठिकाणी आयोजक आहेत त्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली तर ही महाराष्ट्रात नव्हे तर देशात सर्वात उंच अशी ही वॉल या ठिकाणी बनलेली आहे. मी या उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या वतीने या सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीनं या शहराचा विकास होतोय, आपण जर पाहिला असेल तर गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहराचा जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहरात पिंपळे सौदागर एक मॉडेल वार्डच्या पद्धतीनं तयार होत चाललेला आहे. ज्या पद्धतीनं पिंपळे सौदागरमध्ये लिनियर गार्डनची निर्मिती केली त्याच पद्धतीनं एक आगळं वेगळं काहीतरी प्लेग्राऊंड असावं, त्या प्लेग्राऊंडमध्ये आज या क्लाइम्बिंग वॉलचं उद्घाटन झाले आणि या ठिकाणी आशियन चॅम्पियनशिप स्पर्धेचं देखील उद्घाटन होतंय, याचा आम्हाला अभिमान आहे. मी या उपस्थितांच्या वतीनं सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. अधिक न बोलता.
शहरामध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपाची कॉम्पिटिशन पार पडते, देशातून नव्हे तर अशा खंडातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रोफेशनल क्लाइंबर्स या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर पिंपळे सौदागरसाठी देखील अभिमानाची गोष्ट आहे, काय सांगाल?
खरं तर ही एशियन चॅम्पियनशिप आहे क्लाइम्बिंग वॉलची आणि स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगतापांचं एक स्वप्न होतं की चिंचवड मतदारसंघामध्ये किंवा या शहरामध्ये चांगले खेळाडू घडले पाहिजे, कारण भाऊ स्वतः एक स्पोर्ट्समॅन होते, भाऊंना खेळाविषयीची आवड होती. म्हणूनच एक 2017च्या निवडणुकीनंतर या योगा पार्कमध्ये शहरामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रथमच एक क्लाइम्बिंग वॉल चांगल्या प्रकारची असली पाहिजे, त्या खेळाडूंना प्लॅटफॉर्म द्यायचं काम खरं तर त्यांनी केलं आणि त्यांचाच पायावर पाया रचण्याचं काम करतो भाऊंनी केलं आणि भविष्यातही आमदार शंकरशेठ जगताप चिंचवड मतदारसंघासाठी याच पद्धतीचं करत ते काम करत आहेत. आणि शहरासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आज आपण पाहिले की 13 देशांनी याच्यामध्ये सहभागी होऊन साधारणतः 177 खेळाडूंनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि इंटरनॅशनल लेवलच्या मॅचेस आज इथे आपण घेतल्या आणि पिंपरी चिंचवडकर म्हणून एक अभिमान वाटतो आणि त्या स्पर्धा पिंपळे सौदागर मध्ये होतात, त्याच्यामुळे आणखी अभिमान वाटतो. आणि या सगळ्या खेळाडूंचं खरं तर मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की एवढ्या चांगल्या प्रकारचं आयोजन पण महापालिका असेल आणि क्लाइम्बिंग वॉल असोसिएशनने केलेलं आहे.
आपल्यासोबत महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लाइम्बिंग असोसिएशनचे अध्यक्ष देखील आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. खरं तर एशियन लेवलची ही स्पर्धा या ठिकाणी पार पडते. सर, काय सांगाल, प्रथमच पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशी भव्य स्पर्धा पार पडते, त्यामध्ये आपण पाहतोय IFSC Asian championship या ठिकाणी पार पडते, 13हून अधिक देशांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. काय सांगाल, नेमका आज पहिला दिवस होता, काय माहिती द्याल?
ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की या आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक इंटरनॅशनल स्टँडर्डची वॉल झाली आणि त्यावर पहिल्यांदाच एशियन चॅम्पियनशिप ही एवढी मोठी स्पर्धा होती. या खेळामध्ये जवळजवळ 13 देशातील लोकांनी भाग घेतलेला आहे. आपले भारतीय स्पर्धक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि त्यांचं ह्याच वॉलवरती काही ए टीमचं आपण इथं कोचिंग पण 20 दिवस ठेवलं होतं आणि त्याचाही कोचिंगचा त्या मुलांना खूप फायदा होतोय, त्याच्या रिझल्टमधून दिसतच आहे. आणि हे सगळी जी स्पर्धा होत आहे या स्पर्धेला म्हणजे आता ही आपली सुरुवात आहे आणि याच्या आधी आपली पिंपरी चिंचवडला अण्णासाहेब नगर इथं पहिली वॉल झाली, ते अतिरिक्त आयुक्त श्री रोहिदासजी कोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ती वॉल झाली आणि त्याचमुळे खरं तर या एवढी मोठी वॉल होती. आणि आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून आतापर्यंत 5 छत्रपतीपैकी 4 छत्रपती हे आपले विद्यार्थी असून खूप मोठं घवघवीत यश आपल्याला मिळालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी स्पर्धा होतात त्या ठिकाणी आपल्या वॉलवरची किंवा आपल्या मार्गदर्शनाखाली असलेली मुलं मोठ्या लेवलवरती गेलेली आहेत. आणि आपलं जे आता पुढचा उद्देश जो आहे तर आपलं फक्त ऑलिम्पिकचं मेडल मिळवणं एवढंच असून तेवढ्यासाठी एवढी मोठी आणि एवढ्या भारतातली सर्वोत्कृष्ट वॉल अशी तयार झालेली आहे. तर याच वॉलमुळं आपल्याला 2032 किंवा 2036 यामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीत गोल्ड मेडल मिळवणं हे ध्येय डोळ्यासमोर ठेवूनच हा एवढा मोठा प्रोजेक्ट उभारला गेलेला आहे. ज्या महानगरपालिकेने आमच्यावरती जो काही विश्वास ठेवला त्याचा आम्ही 100% आम्हाला खात्री आहे की आपण हे मेडल आणून या विश्वासाला सार्थक ठरू, एवढं बोलून धन्यवाद.
खरं तर आज पहिला दिवस या ठिकाणी होता, 13 देशातील जे क्लाइंबर्स आहेत त्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. नेमकं आज काय काय घडले या ठिकाणी, थोड्याच वेळापूर्वी याचं उद्घाटन देखील झालेलं आहे, काय सांगाल?
आज पहिलाच दिवस होता, हा उद्घाटनाचा दिवस होता. उद्घाटनाचा दिवस म्हणजे सोहळा असतो आणि आता हे सगळे जे बाहेरच्या देशातील लोक आहेत यांनी पण आपले कल्चरल प्रोग्राम्स वगैरे सगळे एन्जॉय केले आणि सकाळी आम्ही त्यांचे क्वालिफाईंग राऊंड घेतलेले आहेत. त्या क्वालिफाईंग राऊंड फक्त नॉमिनल राऊंड्स असतात. ते झाल्यानंतर उद्यापासून आपलं भव्य सकाळपासून 7 वाजल्यापासूनच आपल्या स्पर्धा चालू होतील आणि 3 दिवस सलग त्या स्पर्धा चालतील. बक्षीस समारंभ मध्ये मध्ये होणार आहेत आणि शेवटचा सोहळा हा 4 तारखेला संध्याकाळी दुपारी होणार आहे. तर त्या सोहळ्यामध्ये त्या ज्यांचे ज्यांचे त्यांना ज्या बक्षिसं मिळालेली आहेत त्यांचा सत्कार केला जाईल आणि त्यावेळेला सुद्धा हा सोहळा अशाच प्रकारे होईल. आणि यापुढे अशा स्पर्धा भरून आपण ट्रेनिंग वरती आपला सगळ्यात मोठा फोकस राहणार आहे. तर तो ट्रेनिंग लवकरात लवकर आपण इकडे चालू करणार आहोत आणि त्यासाठी चांगल्या चांगली कोचेस, चांगले चांगले सगळे मुलं ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत.
निश्चित आपण पाहतोय या ठिकाणी आज महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लाइम्बिंग असोसिएशनचा देखील मोठा सहभाग या एशियन कॉन्टेस्टमध्ये झालेला आहे. खरं तर आपण पाहतो एशिया खंडातील 13हून अधिक देशातील जे क्लाइंबर्स आहेत, जे ॲथलीट्स आहेत, त्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण एशियन लेवलच्या मॅचेस ज्या आहेत त्या या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये पार पडतात. व्हिडिओ जर्नलिस्ट भंगा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज.